नमस्कार मंडळी, आज आपल्याला kairichi chutney करायची. त्याच्यासाठी आपल्या रानातल्या आंब्याच्या कैऱ्या तोडायला आलोय. आता आपण कैऱ्या तोडून घेऊ. ह्या झाल्या आपल्या आता कैऱ्या तोडून. आता पाटावर कैऱ्या धुवून घेते मी. या कैऱ्या आपल्या स्वच्छ धुवून झाल्या. आता कैरीच्या चटणीसाठी कैरी, जिरे, मीठ, कोथिंबीर, लाल मिरची पिकलेली, लसूण आणि तेल एवढं साहित्य घेतलंय. आता पिकलेली ओली मिरची घेतली बघा. अशीच मिरची लागते म्हणजे खमंग चटणी लागते जरा. त्याचे देठ ही काढून घेऊ आता. आता लसूण सोलून घेऊ. लसूण जरा चटणीला जास्त टाकला म्हणजे जरा खमंग लागते जरा चटणी. अशा चटण्या कैरीच्या जुनी लोक करायचे बघा. आता काय पोरींना एवढा नाद नसतो असल्या चटणीचा. ह्याचा चटणी म्हणलं की म्हणते आता हाग होते हाताची. हे जुन्या माणसानेच खाऊ जाणं पाहिले. उन्हाळा आला की अशा कैरीच्या चटण्या करायच्या. हे झालं आपलं आता लसूण सोलून. आता कोथिंबीर हो का कालच आणून धुवून हे करून ठेवलेली बघा घरात. आता काय नाही, थोडी जरा काड्या काड्या काढते. बारीक कापून घेते थोडी. आता कैऱ्यांची साल काढून घेऊ आपण. अशी साल हे काढून घ्यायची सगळी वरण वरण, म्हणजे मग चटणी तुराट लागत नाही बघा. सालीने चटणी तुराट लागते. त्या कैऱ्या झाल्या आपल्या साल काढून. आता कैरी कापून बारीक तुकडं करून घेऊ आपण, म्हणजे बारीक होते, त्यातली कुई काढायची.
कैरीचं असं बारीक तुकडं करून घेतलं म्हणजे पाट्यावर जरा बारीक करायला बरी पडते. बारीक तुकडं करायचं कैरीचं. हे झाले आपल्या आता कैऱ्या कापून. आता चटणी बारीक करायला घेऊ, त्यासाठी मिरची आधी टाकते. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते, म्हणजे मिठासोबत मिरची बारीक होती. मिरची जरा बारीक झाली की मग सगळं सोबतच वाटून घ्यायचं बघा. सगळ्याच वस्तू टाकून घ्यायच्या त्यात, लसूण, कोथिंबीर, कैरी, जिरं सगळं टाकून घेऊ परत. आता चांगली बारीक झाली बघा मिरची. आता सगळं टाकून घेऊ त्याच्यात, एकत्र होईल म्हणजे सगळं. आता कोथिंबीर टाकते बघा. आता कैरी टाकून घेते. आता लसूण टाकते. चवीपुरतं अर्धा चमचा जिरं टाकून घेते. आता वरवाट्याने ठेचून घेते जरा, म्हणजे वाटायला बारीक बरं पडतं जरा. आता चांगलं ठेचलंय, वाटून घेते आता. आता उन्हाळ्याचा एवढा सीजन असतो बघा कैऱ्यांचा, त्याच्यामुळे kairichi chutney खायला पाहिजे. उन्हाळ्याची जरा चव बी येते चटणीची. kairichi chutney खाल्ली म्हणजे जरा भारी वाटतं, जरा चव येते तोंडाला. हे झाले आता चटणी वाटून आपली, आता काढून घेऊ. आता या चटणीत चवीपुरतं तेल टाकून घ्यायचं बघा. तेलाचं काय ना, आपल्या आपल्या आवडीने कमी जास्त आपल्याला टाकायला येते, जे त्याच्या मनाने खाण्याची पद्धत असते आपल्या आपली. कोणी बिन तेलाचं बी खातं. हे झाले आपल्या आंब्याच्या kairichi chutney. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.